नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आज पहिले सुरुवातीला बघणार आहे की ॲक्रेलिक कलरसाठी आपल्याला काय काय, सॉरी फेब्रिक पेंटिंगसाठी आपल्याला काय काय सामान लागतं. तर बघा आपल्याला आहे ना पहिले ॲक्रेलिक कलर लागतात. हे बघा कॅमलचे कलर आहे. मी तुम्हाला सुरुवातीचा एकदम आपला जो व्हिडिओ आहे आरीवर्कचा त्याच्यामध्येच या कलरविषयी तुम्हाला मी सांगितलं होतं. तर आपले हे ॲक्रेलिक कलर आहे. त्याच्यानंतर हे मीडियम आहे, तर मीडियम एक आहे म्हणजे मीडियम 1. त्याच्यानंतर बघा आपल्याला ही डिश लागणार आहे ॲक्रेलिक सॉरी फेब्रिक पेंटिंगसाठी आणि आपल्याला ही 12 इंचाची रिंग लागणार आहे. तर आपण ही रिंग आहे ना याच्यावर पण पेंटिंग करू शकतो. म्हणजे आपल्याला काय आहे माहिती आहे का, पेंटिंग करायला इझी जातं. आणि ना आपण आरीवर्कची जी आपली रिंग असते ना आपली 18 इंचाची वगैरे, तर त्याच्यावरही आपण पेंटिंग करू शकतो. आणि हे बघा मी हे गोल्डन सॉरी हा सिल्वर कलर आहे आणि हा गोल्डन कलर आहे. तर हे कलरही आणलेले आहेत मी, थोडंसं डिझाईनला मग छान लूक येतं. आणि बघा ब्रश आहे, तर हा एक फ्लॅट ब्रश आहे, तर हा मी आणलेला आहे. हा किती नंबरचा आहे, 2 नंबरचा आहे. आणि त्याच्यानंतर हा एक आणलेला आहे, हा 0 नंबरचा आहे. आणि हा एक आहे, तर हा पण आपण बघू शकता. हा बघा हा पण 2 नंबरचा आहे, हा राऊंडमध्ये आहे आणि हा फ्लॅटमध्ये आहे. तर आपलं आणि हे जे आहे ना हे आरीवर्कचं सामान तुम्हाला वाटेल की यांनी फेब्रिक पेंटिंगच्या याच्यामध्ये कशाला ठेवलं, तर ज्यावेळेस आपण बघा छान फूल वगैरे करतो ना कमळाचं वगैरे, तर या रिंगचा आपण जर समजा त्याला एक राऊंडमध्ये रिंगचं वर्क केलं, सॉरी हे पुंगळ्या वर्क केलं, तर खूप सुंदर असं लूक येतं. आणि ह्या गोल्डन आणि सिल्वर कलरच्या पुंगळ्या आहे. तर आणि हा व्हाईट कापड घेतलेला आहे मी, हे ब्लाऊज पीसच आहे. आणि एवढं बघा सामान लागतं. तर या सामानाची ही लिस्ट आहे. हे बघा 12 रिंग आहे, त्याच्यानंतर कॅमलचे कलर आहे आणि बघा फेब्रिक कलर पण असतात, पण मी ते काही यूज केले नाही कारण त्याच्यामध्ये बघा सर्व फेंट शेड होते. तर आपण डार्क कलरला फेंट कलर करता येतो आपल्याला नाही का, तर आपल्याला त्यामुळे आपण ते काही वापरले नाही. मग मीडियम 1 आहे, golden colour, silver colour, dish आहे ही, आणि कापड आहे, ब्रश आहे. आणि आपण याच्यामध्ये बघा ह्या पुंगळ्यांचं काही लिहिलेलं नाही आहे. तर तुम्ही हे सामान व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला काय होईल, आपण ज्यावेळेस फेब्रिक पेंटिंगचं डिझाईन चालू करणार तर त्यावेळेस तुम्हाला बघा म्हणजे कठीण जाणार नाही. तर हे सामान तुम्हाला दुकानात कुठेही मिळू शकतात. हे कलर बघा, तुम्हाला जिथे आपले शाळेचं साहित्य मिळतं ना, लहान मुलांचं शाळेचं जिथे साहित्य मिळतं ना तिथे तुम्हाला स्टेशनरीमध्ये हे कलर इझी कुठेही मिळून जातात. आणि हे मीडियम बघा, ज्यावेळेस आपले कलर सुकलेले असतात ना त्यावेळेस आपण हे मीडियम टाकायचं. आणि मीडियम टाकल्याने काय होतं, ज्यावेळेस आपण समजा ब्लाऊजवर वगैरे fabrik painting करतो ना तर त्यावेळेस ती वॉशेबल होते. म्हणजे या मीडियममुळे आहे ना ती पेंटिंग निघत नाही बघा. आणि खूप सुंदर अशी आपली आता आपण विठ्ठल रुक्मिणीची पेंटिंग घेणार आहे, तर आपण जी डिझाईन आहे ना ती आपण उद्यापासनं स्टार्ट करणार आहे. मी आज तुम्हाला काय काय साहित्य लागतं, कारण आपल्याला साहित्य असणंही फार आवश्यक आहे. तर साहित्य काय काय लागतं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. उद्यापासून आपण फेब्रिक पेंटिंगचं सेशन चालू करणार आहे. आपल्या नतांचं जे आहे ते आपले 3 नता झालेले आहेत, बरोबर आहे ना. पण तुम्ही आहे ना कमेंट करत चला, तुमच्या कमेंट फार कमी येतात कारण व्हिडिओला माझाही गॅप पडतो. पण बघा काहीतरी पर्सनल कामं असतात, काहीतरी कोणी येतं जातं, तर त्यामुळे बघा व्हिडिओला गॅप पडतो. पण तुम्ही आहे ना व्हिडिओ कंटिन्यू बघत चला आणि लाईव्ह सेक्शन पण जॉईन करत चला. आपले 3-3:30ला लाईव्ह सेक्शन असतं, त्याच्यामध्ये आपण कॉलरचे ब्लाऊज वगैरे हे घेत असतो. तर तुम्हाला आता बघा आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या डिझाईनला उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर जर तुम्ही कोणी चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर बघा आता उद्या आपण विठ्ठल रुक्मिणीचं एकादशीनिमित्त डिझाईन घेणार आहे. तरी पण तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन डिझाईन शिकत चला. आपण भरपूर काही शिकणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण डिझाईन ला सुरुवात करूया. तोपर्यंत धन्यवाद.